निघालास आता तर मी तुला थांबवूही नाही शकत. पण या 10 दिवसात जे काही तू मला दिलं आहेस ना, ती संपूर्ण वर्षभराची शिदोरी आहे बघ. बाप्पा, किती जीव लावतोस रे तू आम्हाला आणि मग निघून जातोस तुझी सवय लावून. आम्हाला खूप आठवण येते रे तुझी. वाट पाहत असतो आम्ही वर्षभर तू येण्याची. तू आलास ना की सगळं घर प्रसन्न होतं आणि तू गेलास की पुन्हा आयुष्याला तोच भकासपणा, तोच रिकामपणा. याचीच तर भीती वाटते आम्हाला. तुझं येणं म्हणजे आमच्यासाठी आनंदाची मेजवानीच असते बघ, आणि तुझं निघून जाणं म्हणजे पुन्हा मनाला घोर. आता असं बघतोयस काय माझ्याकडे? माहितीये तुझ्याही डोळ्यात पाणी येतंय आम्हाला सोडून जाण्याचं, पण तुलाही तुझी कर्तव्य आहेतच ना, त्यातून तुझीही सुटका नाही आणि आमचीही. बरं, आता जातोच आहेस ना, तर निरोप द्यावाच लागेल जड मनाने. पण बाप्पा, या हळव्या मनाची समजूत घालून जा की पुन्हा लवकर येशील आणि येताना खूप आनंद समाधान घेऊन येशील. वर्षभर दाराकडे डोळे लावून बसतो रे आम्ही तुझ्या प्रतीक्षेत. बाप्पा, येशील ना रे लवकर आम्हाला भेटायला?